आपण आलो आहोत इसबावी इथल्या विसावा मंदिर इथं, म्हणजेच विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरा इथं. आपण पाहू शकता, मकर संक्रांतीनिमित्त महिलांनी इथं खूप मोठी गर्दी केलेली आहे. मकर संक्रांतीचं नेमकं महत्त्व काय आहे, जाणून घेऊयात साबळे काकूंकडून.
मकर संक्रांत म्हणजे सूर्य धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, त्या क्रियेला संक्रमण असे म्हणतात. कोणी मकर संक्रांत असेही म्हणतात. आणि ह्या कारणाला आपल्याला भौगोलिकही कारण आहे, धार्मिक कारणाबरोबर भौगोलिकही कारण आहे. आणि पूर्वजांपासून असं म्हणलं जातं की हा जो दिवस आहे, ह्या दिवसापासून दिवस मोठा होतो आणि तिळातिळानी वाढतो, असा त्यांचा म्हणजे उद्देश किंवा समज आहे की तिळातिळानी दिवस वाढतो. मग तिळातिळानी दिवस वाढतो असा त्याचा उद्देश असल्यामुळं त्याला तिळाशी त्याचा कुठेतरी काहीतरी संबंध आहे. आणि ह्या गोष्टीला थंडीचे दिवस असतात, बऱ्यापैकी बाजारात नवीन भाज्या वगैरे आलेल्या असतात आणि त्याचा एक सगळ्यांचा मिळून एक मेळ करून आपल्याला संक्रांत, भोगी संक्रांत हे दिवस सगळे आपण साजरे करतो. आणि या सणाला महिला खूप नटून थटून या सणाचा, मकर संक्रांतीचा किंवा मकर राशीत सूर्याने प्रवेश केल्याचा आनंद लुटण्यासाठी नटून थटून मस्त देवळात येऊन धार्मिक विधी करतात आणि तिळगुळ घ्या गोड बोला असे सर्वजण एकमेकाशी. काही गोष्टी अशा असतात जे काही गोष्टी लोकांना म्हणजे तिळगुळाने एकत्र येतात, ज्या गोष्टींपासून लांब झालेल्या असतील तर त्या तिळगुळाच्या निमित्ताने एकत्र येतात. हा सण जास्त महिला खूप प्रमाणात साजरा करतात.
तरी काकूने आपल्याला खूप चांगली माहिती दिली या संक्रांतीबद्दल. कॅमेरामन सागर अतकरेसह प्रणया तामखडे, HPN Marathi.